नाना काटे यांची महापालिका निवडणूक प्रचार प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. काटेंच्या नियुक्तीमुळं राष्ट्रवादी ‘कमबॅक’ करेल का? राष्ट्रवादी पक्षाला याच्यामुळे संजीवनी मिळेल?
काटेंच्याकडं महानगरपालिका निवडणुकीचा किंबहुना महापालिकेच्या कामकाजाचा प्रदीर्घ अनुभव आहे. प्रभागातून ते प्रतिनिधित्व करतात, ज्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा मतदार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. काटे यांना भाजपचे उमेदवार शंकर जगताप यांचा प्रचार महायुतीचा धर्म म्हणून करावा लागला.
करा.
शंकर जगतापांचा प्रचार केला होता तो महानगरपालिका निवडणुकीमध्ये अवघ्या 1-1.5 वर्षाच्या काळामध्ये नाना काटेंना भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रमुख म्हणून शंकर जगतापांच्या विरोधात मतं मागावी लागणार आहेत.
त्यांच्या विरोधात प्रचार अजितदादांकडून द्यावी, जेणेकरून सक्षमपणे हे भाजपच्या तगड्या यंत्रणेशी फाईट करू शकतील.
त्यानंतरची जी लढाई होईल ती लढाई खऱ्या अर्थानं भाजप विरुद्ध राष्ट्रवादी तुल्यबळ होईल.
नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews गप्पा. या कार्यक्रमामध्ये आपण राजकीय घडामोडींचं विश्लेषण करत असतो, चर्चा करत असतो. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि शहराच्या राजकीय हालचालींवर Mahaenews नेहमीच आपल्या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून भाष्य करत असते. महापालिका निवडणूक लांबणीवर पडणार असा दावा केला जात असतानाही ही निवडणूक डिसेंबर आणि जानेवारी याच्या दरम्यान होईल असा अंदाज सर्वप्रथम Mahaenews नेच नोंदवला होता. तो खरा ठरला. ही निवडणूक 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीने होईल अशी पहिली बातमी सुद्धा Mahaenews नंच दिली होती, ती सुद्धा अचूक ठरली. विशेष म्हणजे महापालिका निवडणूक महायुती नव्हे तर भाजपा आणि राष्ट्रवादी स्वबळावर लढणार असं भाकीत आम्ही केलं होतं, ते आता खरं होताना दिसतंय. किंबहुना पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी असाच सामना होईल असा दावाही आम्ही केला होता. आजचं चित्र पाहताना तो अंदाज सुद्धा खरा होताना दिसतोय. शहरात बलाढ्य असलेल्या भारतीय जनता पार्टीसोबत दोन हात करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला स्थानिक पातळीवर प्रभावी चेहरा पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादीची नौका राम भरोसे राहील असं राजकीय विश्लेषण आम्ही सर्वप्रथम केलं. आज या विश्लेषणालाही मूर्त स्वरूप मिळताना दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते नाना काटे यांची महापालिका निवडणूक प्रचार प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. पण खरंच नाना काटेंच्या नियुक्तीमुळं राष्ट्रवादी ‘कमबॅक’ करेल का असा आजचा सवाल आहे. आणि याच सवालावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत पत्रकार अधिकराव दिवे पाटील.
नमस्कार.
सर नमस्कार, Mahaenews मध्ये आपलं स्वागत आहे. मी जसं विश्लेषणात सांगितलं की नाना काटे यांच्यावरती राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षाची प्रचार प्रमुख ही जबाबदारी त्यांच्यावरती आज सोपवली नुकतीच. तर याच्याबद्दल काय सांगाल नक्की? राष्ट्रवादी पक्षाला याच्यामुळे संजीवनी मिळेल एक प्रकारची, आज काय सांगाल?
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्ताने सत्ताधारी महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, दोन्ही पक्षाकडून आपापल्या पक्षाचे निवडणूक प्रमुख, निवडणूक प्रभारी, प्रचार प्रमुख नियुक्त्या सुरू झालेल्या आहेत. आणि यामध्येच आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं प्रभाग रचना झाली, आरक्षण सोडत झाली आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक प्रमुखपदी शंकर जगताप यांची नियुक्ती केली.
बरोबर.
आणि या शहरामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होणार असल्याकारणाने राष्ट्रवादीनेही तातडीने नाना काटे यांची प्रचार प्रमुखपदी नियुक्ती केल्याचं आपल्याला दिसतं आहे. नाना काटे तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला की नाना काटे यांच्या नेतृत्वामध्ये किंवा प्रचार प्रमुख पदाच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी शहरामध्ये ‘कमबॅक’ करेल का, तर नाना काटेंच्याकडं महानगरपालिका निवडणुकीचा किंबहुना महापालिकेच्या कामकाजाचा प्रदीर्घ अनुभव आहे. गेल्या 20 वर्षांपासून म्हणजे सलग 3 वेळा नाना काटे असतील, त्यांच्या सौभाग्यवती असतील, या महापालिकेमध्ये प्रतिनिधित्व करतात.
बरोबर.
किंबहुना पिंपळे सौदागर जो उच्च शिक्षित किंवा सर्वाधिक विकसित प्रभाग म्हणून ओळखला जातो, त्या प्रभागातून ते प्रतिनिधित्व करतात, ज्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा मतदार वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि नाना काटेंनी स्वतंत्र स्वतःचं एक अस्तित्व त्या प्रभागामध्ये निर्माण केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तिथं ते दिग्गज किंवा स्ट्रॉंग उमेदवार म्हणून ओळखले जातात.
निर्माण केलं. बरोबर.
त्याचबरोबर नाना काटेंनी आपल्या राजकीय वाटचालीमध्ये मला वाटते 2007 पासून 2017 पर्यंत महानगरपालिकाचं असेल, त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवली.
हम्म. हम्म.
त्यानंतर 2019 मध्ये त्यांना तत्कालीन राजकीय परिस्थितीनुसार तडजोड करावी लागली आणि 2023 मध्ये लक्ष्मण जगतापांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची उमेदवारी त्यांना मिळाली आणि त्यावेळेला ही निवडणूक अत्यंत चुरशीची होईल असं वाटत असताना त्या मतदारसंघातले प्रमुख इच्छुक दावेदार राहुल कलाटे यांनी बंडखोरी केली आणि त्याचा काहीसा फटका त्यांना बसला असं बोललं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या ठिकाणी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला.
बरोबर.
2024 मधल्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी अशा पद्धतीने झाल्या.
हम्म.
चिंचवडची जागा जी आहे महायुतीच्या जागा वाटपामध्ये भाजपकडे राहिली आणि त्या निवडणुकीमध्ये नाना काटे यांना भाजपचे उमेदवार शंकर जगताप यांचा प्रचार महायुतीचा धर्म म्हणून करावा लागला की त्या निवडणुकीत त्यांनी चांगलं प्रामाणिकपणे महायुतीचा प्रचार केला आणि शंकर जगतापांचा विजयी सुद्धा झाला हे आपल्याला माहिती आहे.
करावं. बरोबर.
भारतीय जनता पार्टीची प्रचंड लाट असताना नाना काटेंनी 2017मध्ये आपल्या प्रभागामध्ये मताधिक्यानं निवडणुकीमध्ये विजय मिळवला होता.
विजय मिळवला होता. बरोबर.
ज्या जागेवरून ते निवडून आले ती या प्रभागात भाजपचं प्राबल्य आहे असं बोललं जातं. तुम्ही जर मागच्या काही राजकीय घडामोडींचा विचार केला, महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या वेळेला शहरामधल्या विधानसभा निवडणुका लढल्या गेल्या त्या तीनही जागा तुतारी गटाला देण्यात आल्या. त्यावेळेला तत्कालीन राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष जे अजित गव्हाणे आहेत त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला आणि शहराध्यक्षपद सोडलं.
बरोबर.
पण त्याच वेळेला महाविकास आघाडीकडून तिकीट भेटेल किंवा महायुतीकडून तिकीट भेटेल म्हणून नाना काटेंनी शहराध्यक्ष पदाची जबाबदारी घेतली नाही. त्यामुळं ती जबाबदारी योगेश बहल साहेबांच्याकडे देण्यात आली असं सांगितलं जातं.
योगेश बल देण्यात आली.
पण आजची परिस्थिती पाहता नाना काटेंचे प्रतिस्पर्धी त्यांच्या प्रभागातले जे शत्रुघ्न काटे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष आहेत आणि ते शहराध्यक्ष झाल्यापासून कुठेतरी त्यांच्या प्रभागामध्ये शत्रुघ्न काटे यांची चर्चा जास्तीची व्हायला लागली होती आणि त्याच चर्चेतून नाना काटेंना एक प्लॅटफॉर्म हवा होता, ज्या प्लॅटफॉर्मला धरून ते आपला TRP राजकीय प्रेझन्स वाढवण्याच्या संधी शोधत होते.
शहराध्यक्ष. बरोबर.
आणि नेमकं भारतीय जनता पार्टीच्याकडून शंकर जगतापांच्याकडे निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली तेव्हा कुठेतरी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला असं वाटू लागलं की स्थानिक पातळीवरती कोणीतरी एखादा स्ट्रॉंग चेहरा निवडणूकच्या रिंगणामध्ये उतरवला पाहिजे.
असं पाहिजे.
आणि त्या अनुषंगानं मला असं वाटतं की उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी नाना काटे यांच्याकडे जबाबदारी सोपवली असेल. निश्चितपणानं नाना काटे यांच्याकडे अनुभव आहे. नाना काटेंनी विधानसभा आणि महानगरपालिका दोन्ही निवडणुकांमध्ये ऑन फील्ड काम केलेलं आहे.
लढण्याचा अनुभव आहे त्यांना.
पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, 2024 मध्ये नाना काटेंनी महायुती धर्माचं पालन करत ज्या शंकर जगतापांचा प्रचार केला होता तो महानगरपालिका निवडणुकीमध्ये अवघ्या 1-1.5 वर्षाच्या काळामध्ये नाना काटेंना भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रमुख म्हणून शंकर जगतापांच्या विरोधात मतं मागावी लागणार आहेत.
त्यांच्या विरोधात प्रचार. बरोबर.
आणि हे करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने गेल्या 20 वर्षामध्ये म्हणजे 2017 पर्यंतच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं या शहरातील कोणती विकास कामे केली आणि गेल्या 10 वर्षामध्ये शहराचा विकास कसा पिछाडीवर राहिला याबद्दल सुद्धा त्यांना अभ्यासपूर्ण भाष्य करावं लागणार आहे. जे की आत्ताच्या घडीला पिंपरी चिंचवडकरांच्या समोर जाताना हे दोन मुद्दे घेतल्याशिवाय राष्ट्रवादीला किंबहुना नाना काटेंना प्रचार यंत्रणेमध्ये आघाडी मिळवता येणार नाही, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
सर, मला एक सांगा की राष्ट्रवादीचे आता जे काही प्रचार प्रमुख म्हणून नाना काटेंची निवड झाली आहे, त्यांच्या समोरची पुढच्या काळामधली आव्हानं काय असतील?
मला वाटतं की सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं स्थानिक पातळीवरती एक भूमिपुत्र म्हणजे पुढचे जर पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणाचा विचार केला तर पुढची किमान 25 वर्ष जे इथलं राजकारण आहे ते भूमिपुत्रांच्या अवतीभोवतीच फिरणार आहे. त्यामुळं एक भूमिपुत्र, अनुभवी आणि एक तडफदार चेहरा निवडणूक प्रचार प्रमुख म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाने दिला आहे. तर भारतीय जनता पार्टीने ज्या वेळेला शंकर जगतापांची निवडणूक प्रमुख मधून शहराच्या जबाबदारी दिली, त्याच पद्धतीनं उत्तर पुणे जिल्ह्याची जबाबदारी महेश लांडगे यांच्यावर दिली. तर या दोघांचा विचार करता या दोघांनाही प्रत्यक्ष निवडणूक लढायची नाही, त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार सभागृहामध्ये पाठवायचे आहेत, स्वतःची ताकद दाखवायची आहे.
बरोबर.
पण याच उलट विचार केला तर तुम्हाला नाना काटेंच्या बाबतीत विचार करता तर त्यांना त्यांच्या प्रभागामध्ये स्वतः उमेदवार म्हणून स्वतः लढायचं आहे, प्लस त्यांना त्यांच्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे शहराध्यक्ष आहेत शत्रुघ्न काटे त्यांच्याशी दोन हात करायचे आहेत.
बरोबर.
त्यानंतर भाजपचे निवडणूक प्रमुख शंकर जगताप आहेत त्यांना आव्हान द्यायचं आहे. आणि हे सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत महेश लांडगे यांच्या समोर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून एक प्रभावीपणे आव्हान निर्माण करायचं आहे. ही त्यांच्या समोरचं पहिलं आव्हान आहे. आणि आजच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे स्थानिक पातळीवरती एक प्रभावी चेहरा असावा आणि त्याच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जाव्या असा एक जो काही विचार होता त्या विचाराला अनुसरून उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी ज्या पद्धतीनं ही नियुक्ती केलेली आहे त्याचा फायदा निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेसला होईल. परंतु त्यांच्याबरोबर पिंपरी चिंचवड, भोसरी अशा तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये व्यापक पातळीवरती पक्षाचं नेतृत्व करू शकेल अशा प्रकारचा चेहरा त्यांच्या जोडीला स्थानिक पातळीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला द्यावा लागेल. आणि त्यानंतरची जी लढाई होईल ती लढाई खऱ्या अर्थानं भाजप विरुद्ध राष्ट्रवादी तुल्यबळ होईल असं माझं व्यक्तिगत निरीक्षण आहे.
मग या सर्व म्हणजे प्रचार प्रमुख म्हणून नाना काटे पाहताय जबाबदारी, शहराध्यक्ष म्हणून योगेशजी बहल पाहतायत, मग त्यांच्या जोडीला आणखी कुणाची भर असावी किंवा कुणाची साथ अजितदादांकडून द्यावी जेणेकरून सक्षमपणे हे भाजपच्या तगड्या यंत्रणेशी फाईट करू शकतील का? म्हणजे असं कुठलं नाव आहे तुमच्यासमोर?
खरं तर आज जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे किंबहुना भारतीय जनता पार्टी जी आहे त्या भारतीय जनता पार्टीचे 99% स्थानिक नेते हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत तयार झालेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीकडे आणि असं असताना सुद्धा राष्ट्रवादीकडे माजी आमदार विलास लांडे असतील, माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर असतील, यांच्यासारखे तगडे नेते त्या त्या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यांना जर का शहराची जबाबदारी देऊन मैदानात उतरवलं तर भारतीय जनता पार्टीला ही निवडणूक म्हणावी तितकी सोपी राहणार नाही.
नक्कीच सर, तुम्ही या सविस्तर या मुद्द्यावरती एकदम सविस्तर चर्चा केली, अगदी व्यवस्थितपणे तुम्ही सर्व मुद्द्यांना स्पर्श केला आणि माहिती दिलीत, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो. मित्रांनो, या पुढच्या काळातही आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती होणाऱ्या विविध घडामोडींसंदर्भात राजकीय विश्लेषणं, वेगवेगळ्या गोष्टींच्या संदर्भातली राजकीय माहिती आपल्यासमोर मांडणारच आहोत. तोपर्यंत पाहत राहा Mahaenews. धन्यवाद.
नमस्कार.